दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
नमस्कार भक्तो, भक्तिमय शक्ती चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचे आणि अद्भुत विषय समजून घेणार आहोत. हा विषय आहे, आपल्या घरात देवतेचा वास आहे की नाही. ही एक जणू प्रश्नचिन्ह आहे, पण ह्या प्रश्नाचे उत्तर शोधता आपल्याला काही संकेत मिळतील ज्यामुळे आपण जाणून घेऊ शकतो की आपल्या घरात दैवी शक्तींचे वास आहे की नाही. जेव्हा दैवी शक्ती आपल्या जीवनात कृपा करण्यासाठी वास करतात, तेव्हा त्या आपल्याला अनेक सूक्ष्म संकेत देतात. याचे कारण असं आहे की देवता आपला आशीर्वाद सर्वत्र पसरवितात आणि ते चुकत नाही. या संकेतांद्वारे आपल्याला ते लक्षात येऊ शकते की देवता आपल्या आसपास आहेत आणि आपल्यावर त्यांचा आशीर्वाद आहे. चला तर आज पाहूया अशा काही महत्त्वाच्या संकेतांविषयी ज्यांचे ध्यान ठेवून आपण समजू शकतो की आपल्या घरात देवतेचा वास आहे की नाही. 1. पाहुण्यांचे वारंवार आगमन. आपल्या घरात पाहुण्यांचे वारंवार आगमन होणे आणि त्यांचा आपल्याकडून प्रेमाने स्वागत करणे हे एक महत्त्वाचे संकेत आहे. ज्या घरात देवतेचा वास असतो तेथे पाहुण्यांना विशेष महत्त्व दिले जाते. स्वामी विवेकानंद यांचे एक प्रसिद्ध वचन आहे, उठा जागे व्हा, ध्येय प्राप्तीपर्यंत थांबू नका. हेच पाहुण्यांचे स्वागत करताना आपल्या घरात देवतेच्या कृपेशी जोडले जाते. पाहुण्यांच्या आगमनामुळे घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि घराच्या प्रत्येक कोप्यात दैवी आशीर्वाद पसरवला जातो. 2. स्वयंपाकघरातील चविष्ट जेवण. जर आपल्या स्वयंपाकघरात बनवलेले अन्न नेहमीच चविष्ट आणि अप्रतिम बनत असेल तर ते एक संकेत आहे की आपल्या घरात देवतेचा वास आहे. संत रामदास स्वामी यांचे वचन आहे, मना वीट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैचा. स्वयंपाक घरातील अन्नाची चव आणि पाहुण्यांची स्तुती हे दैवी शक्तींच्या उपस्थितीचे प्रतीक आहे. एक चांगल्या अन्नामुळे घरात सुख, समृद्धी आणि आशीर्वादाचा अनुभव होतो. 3. सकारात्मक विचार आणि वागणूक. आपल्या मनात नेहमी चांगल्या भावना, इतरांसाठी मदतीची भावना आणि इमानदारीने वागणूक ठेवणे हे दर्शविते की आपल्या घरात दैवी शक्तींचा वास आहे. स्वामी विवेकानंद म्हणाले आहेत, तुमचे मानसिक समाधानच तुमच्या शत्रूंना पराभूत करेल. अशा व्यक्तींच्या घरात नकारात्मकता दूर होऊन सर्वजण एकमेकांची काळजी घेऊ लागतात. यामुळे घरातील वातावरण शुद्ध आणि पवित्र होते.
4. पक्ष्यांचे आगमन. सकाळच्या वेळी आपल्या घराच्या अंगणात, वरंड्यात किंवा छतावर विविध पक्षी बसून आपल्या मधुर आवाजाने वातावरण गजरित करत असतील तर ते एक शुभ संकेत आहे. संत तुकाराम महाराज म्हणाले आहेत, आधी मन घेई हाती, तोची गणराज गणपती. पक्ष्यांचे आगमन आणि त्यांचा मधुर आवाज घरात सकारात्मक ऊर्जा आणि देवतेची उपस्थिती दर्शवितात. 5. सुवासित वातावरण. आपल्या घरात चारही बाजूस एक चांगला सुवासित सुगंध दरवळत असल्याचे जाणवणे हे दर्शविते की आपल्या घरात देवतेचा वास आहे. संत ज्ञानेश्वर महाराज यांचे वचन आहे, देवाचिये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्ती चारी साधियेल्या. सुगंधित वातावरणामुळे मन शांत होते आणि आध्यात्मिक ऊर्जा वाढते. या वातावरणामुळे घरातील प्रत्येक व्यक्तीचा मनोबल वाढतो आणि त्याला एक शांतीचा अनुभव होतो. 6. जीवनातील अडचणींचे दूर होणे. आपल्या घरात दैवी शक्तींचा वास असल्यास घरातील बिघडलेली कामे सुधारू लागतात, जीवनातील अडचणी हळूहळू दूर होतात आणि मार्गी लागतात. स्वामी विवेकानंद म्हणाले आहे, आयुष्यातील प्रत्येक अडचण ही एक नवीन संधी आहे, तिच्यातून धडे घेण्याची तयारी ठेवा. दैवी शक्तींच्या आशीर्वादामुळे जीवनात सकारात्मक बदल येतात. अशा परिस्थितीत आपल्या घरातील कामे आणि जीवनातील विविध अडचणींवर मात केली जाते. 7. घरातील शांतता आणि प्रेम. घरात आपापसात भांडणे न होणे, सर्वजण एकमेकांची काळजी घेणे आणि प्रेमळ वातावरण असणे हे दर्शविते की आपल्या घरात देवतेचा वास आहे. संत तुकाराम महाराज म्हणाले आहेत, उंटावरून शेळ्या हाकणे दुरूनच सूचना देणे. शांत आणि प्रेमळ वातावरणामुळे घरातील नकारात्मकता दूर होते आणि आध्यात्मिक ऊर्जा वाढते. घरातील प्रत्येक सदस्य एकमेकांचे आदर आणि प्रेम करतो, यामुळे जीवन अधिक सुखद आणि समृद्ध बनते. 8. अधिक आध्यात्मिक साधनेसाठी आवड. जर आपल्याला नित्यपूजा, मंत्रजप आणि आध्यात्मिक साधनेसाठी आवड असते तर ते घरात देवतेच्या उपस्थितीचे एक संकेत आहे. त्याचप्रमाणे आपल्या जीवनात अधिक आध्यात्मिक जागरूकता आणि शांती आली आहे. देवतेचे आशीर्वाद आपल्या जीवनाला एक नवा आकार देतात आणि आपली आध्यात्मिक उन्नती घडवतात. 9. विकृतींचे अभाव. आपल्या मनात कोणत्याही विकृतींचे स्थान नसल्यास आणि आपण इतरांच्या प्रती चांगले विचार करत असाल तर देवतेचा आशीर्वाद आपल्या जीवनात आहे असे मानले जाते. देवतेच्या कृपेने आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळते आणि जीवनातील सर्व अडचणी कमी होतात.
10. घरातील कामांची सुधारणा. आपल्या घरातील बिघडलेली कामे सुधारू लागतात आणि जीवनातील अडचणींवर मात करता येते. या कृपेमुळे घरातील दुरुस्ती, परिष्करण आणि सुधारणा साधता येतात. जीवन अधिक निरोगी आणि सकारात्मक होईल. आशा आहे की या सर्व संकेतांचा आपण अभ्यास केला असेल आणि आपल्याला लक्षात आले असेल की आपल्यावर देवतेची कृपा आहे. घरात दैवी शक्तींच्या वासाचे अनुभव घेण्यासाठी नित्यपूजा, सेवा आणि आध्यात्मिक साधनेसाठी वेळ द्या. आपणास आमच्या चॅनेलवरील हा व्हिडिओ आवडला असल्यास कृपया लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. अशा अधिक आध्यात्मिक विषयांवरील व्हिडिओंसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आपल्या अमूल्य प्रतिसादासाठी धन्यवाद. धन्यवाद. भक्तिमय शक्ती चॅनेलवर अधिक आध्यात्मिक माहिती आणि ज्ञानासाठी आमच्याशी जोडले रहा.